म्हणून.
नाही नाही, तुम्ही पहिल्यांदाच आलेले आहात, आता आपण सुरू करूया. हां, अनेक वर्षाचा नामांतराचा लढा होता, नंतर तो त्याचे यश नाम विस्तारामध्ये झालं. इतिहास असा आहे की नामांतर झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ मराठवाडा विद्यापीठ शरद पवार पहिल्यांदा जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी त्याची घोषणा केली होती. उच्च त्यांनी भीमसैनिकांवर अनेक घरं जाळे गेले, अनेक घरं जाळले गेले, अनेक गावावर जावं जाळे जाळे जाळले गेले आणि नंतर मग तो प्रलंबित झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मर विद्यापीठ हे नाव देऊ शकले नाही. मग त्याच्यानंतर हा संघर्ष पेटत असताना अनेकांनी त्याच्यामध्ये आंदोलन केले, अनेकांनी, प्रत्येक नेत्याच्या याच्यामध्ये योगदान आहे. मी कोणाचं नाव घेतलं तर एखाद्याचं नाव सुटलं तर त्याच्यावरती अन्याय होईल म्हणून मी कोणाचं नाव घेत नाही. दादासाहेब रासू दोघे जण एकत्रित बसले आणि बाळासाहेब ठाकरे म्हणाले की ठीक आहे गवई साहेब, तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आदर आहे, आम्हालाही आदर आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं त्याबद्दल आमचं काही दुमत नाही, परंतु मराठाचा सुद्धा एक फार मोठा त्याग आहे, मराठवाडा हे नावसुद्धा असणं आवश्यक आहे. तेव्हा दोघांनी चर्चा केली की मग आपण याचा नामविस्तार का नाही करावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठा विद्यापीठ. ते म्हणाले ठीक आहे, परंतु आपल्याला सध्याचे मुख्यमंत्री जे आहेत शरद पवार, कारण की नंतरसुद्धा त्यांची दुसरी तिसरी टर्म असतील कदाचित, त्यावेळेस शरद पवारांशी ते बोलले, फोनवर ते बोलले, दूरध्वनी दूरध्वनीवरती बोलले, स्वतः बाळासाहेब ठाकरे बोलले. या सगळा हा जो काही जे काही घडलं या दोघांमध्ये चर्चा झाली, स्वतः बाळासाहेब ठाकरे यूट्यूबवर ते बोललेले आहेत, शरद पवारांशी ते बोलले आणि शरद पवार म्हणाले ठीक आहे, काही हरकत नाही, आणि हा नामविस्तार झाला. आपण यश मिळवलं अनेक वर्षाच्या संघर्षानंतर, अनेक वर्षाच्या लढाईनंतर आपल्याला य यश मिळालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे नाव झालं. बौद्ध समाज, बाबा आंबेडकराईट समाज, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज, फुले शाहू आंबेडकरांचा समाज किती मोठ्या मनाचा आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देत असताना मराठवाडा नाव नाव हे सुद्धा त्यांनी कायम ठेवलं. हे मोठेपण आंबेडकरी समाजाने, फुले शाहू आंबेडकर समाजाने दाखवून दिलं.
अम, सर, ज्या पद्धतीने हल्ली अ, जे च- अ, जे सत्र सुरू आहे की जिकडे तिकडे संविधानाची पायमल्ली होत आहे, याबद्दल आपलं मत काय?
हम्म, हम्म, हम्म. बिलकुल. आणि याचं कारण आहे आपण विखुरलेलो आहोत, प्रत्येक गावात विखुरलेलो आहोत, प्रत्येक जिल्ह्यात आपण विखुरलेलो आहोत, प्रत्येक तालुक्यात आपण विखुरलेलो आहोत, प्रत्येक राज्यात आपण विखुरलेलो आहेत. हा रिपब्लिकन पक्षाचे अनेक गट आहेत, गटतटामध्ये आपण विभागले गेलेलो आहेत, आपली शक्ती विभागली गेलेली आहे. आपली हे जे पाच बोटं आहेत हे जोपर्यंत एकत्रितपणे येत नाही तेपर्यंत आपली वज्रमुठी अशी ताकदवान होऊ शकत नाही. आणि हे करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे ऐक्य हे महत्त्वाचं आहे. ओरिजिनल रिपब्लिकन पक्ष बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला पक्ष हा माझ्याकडे आहे. कंसात अ ब क ड नसलेला रिपब्लिकन गवईसुद्धा माझ्या पक्षामध्ये नाही आहे. केवळ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा माझ्याकडे आहे आणि हा पक्ष मी बाळासाहेब आंबेडकर यांना द्यायला तयार आहे. त्यांनी ते अध्यक्षपद घ्यावं याबाबत मी रामदासजी आठवले साहेब यांच्याशी चर्चा केली. रामदासजी आठवले साहेब म्हणाले मी दुसऱ्या क्रमांकाचं मत म पद घ्यायला तयार आहे. एवढा मोठापणा आदरणीय रामदासजी आठवले यांनी दाखवलेला आहे. त्याच्यामुळे आता अडचण कुठे आहे, अडचण कुठे आहे तुम्ही शोधा. मला तिसरं चौथं क्रमांकाचं पद मिळालं तरी ठीक, नाही मिळालं तरी ठीक. रिपब्लिकन एक जेपर्यंत होणार नाही त्यापर्यंत तेपर्यंत परभणीसारख्या घटना होत राहणार, ब संविधानाची पायमल्ली होत राहणार, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या लोकांवरती अन्याय अत्याचार होत राहणार. तेव्हा याला एकच उत्तर आहे, एकीकरण, एकीकरण, एकीकरण.
सर, एकीकरणासाठी आपण काय पुढाकार घेणार आहात?
मी सांगितलं आहे, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं आहे की मी माझा ओरिजिनल पक्ष, कंसात काही नसलेला पक्ष हा मी बाळासाहेब आंबेडकरांना द्यायला तयार आहे. बाळा आदरणीय रामदासजी आठवले यांच्याशी माझी चर्चा झाली आहे, त्यांच्या निवासस्थानी दिल्ली येथे झालेली आहे. मोठं पण त्यांनी मोठं मन त्यांनी दाखवलेलं आहे. दुसऱ्या क्रमांकाचं म पत्ते घ्यायला तयार आहे. तेव्हा तुम्ही आता आम्ही सुरुवात तर तुम्ही केलेली आहे. आज लॉर्ड बुद्धा चॅनल आपण बाळासाहेब आंबेडकरांकडे जावं, हा त्यांनी हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ दाखवा की अडचण काय आहे, तुम्हाला अध्यक्षपद जेव्हा द्यायला तयार आहे तर तुम्ही का घ्यायला तयार नाही आहात. बाळासाहेब आंबेडकरांना तो इतिहास सांगा. तो इतिहास एकोणीसशे शहाण्णवचा, एकोणीसशे शहाण्णवमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकत्रित झाली होती. अनेक उमेदवार आपण उभे केले, एकही उमेदवार निवडून आला नाही, पण प्रत्येक उमेदवाराला एक लाख सव्वा लाख मतं भेटले आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी सत्तेवर आली आणि त्यांना काय चाळीसच्यापेक्षा जास्त खासदार भेटले होते. आणि त्याच्यामुळे दोन वर्षानंतर जी निवडणूक झाली लोकसभेची, त्यांनी चार खासदार दिले, चार खासदार निवडून आले. ही ताकद, ही शक्ती ही रिपब्लिकन ऐक्याची आहे. आपलं उगवता सूर्य जे होता तो उगवता सूर्य आपल्याला भेटला होता, परंतु परत आपण विखरलं, आपला उगवता सूरज डोबला. परत तो आणायचा असेल तर एकीकरण करा. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज आज औरंगाबाद में डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर मराठवाड़ा यूनिवर्सिटी नाम विस्तार दिन हर साल महाराष्ट्र और महाराष्ट्र के बाहर के बाबा साहब को मानने वाले फुले शाहू आम्बेडकरी विचारधारा के लोग जिस तरह नागपुर में दीक्षा भूमि पर लाखों की तादाद में आते हैं, मुंबई में चैत्य भूमि पर लाखों की तादाद में आते हैं, उसी तरह ये मराठवाड़ा की जो एक पॉलिटिकल कैपिटल कहा जाता है, तो औरंगाबाद शहर, जिसको बाबा साहब के खुद पीपल्स एजुकेशन सोसाइटी की एक लंबी हिस्ट्री है, बाबा साहब के कामों का एक नया इतिहास है, ऐसे जगह पर इस नाम विस्तार को मनाने के लिए और नाम विस्तार आंदोलन में जितने भी शहीद हुए उन शहीदों को अभिवादन करने के लिए ये सारे अम्बेडकरी अनुयायी लोग हर साल इस औरंगाबाद शहर में आते हैं। हम भी बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी के साथी अपनी अभिवादन करने की परंपरा को बरकरार रखते हुए अभिवादन करने के लिए आज यहाँ पहुँचे हैं।
सर, पिछले कई दिनों से स्मारक की बात चल रही है. दो हज़ार बीस इक्कीस के करीब इस स्मारक को मान्यता मिली थी, तकरीबन एक सवा करोड़ रुपए दिए गए थे, लेकिन अब तक वो स्मारक नहीं बना. अब कहा जा रहा है कि और पैसा चाहिए. ये इसके पीछे की वजह क्या हो सकती है?
अब एक बात है कि महाराष्ट्र में सरकार किसी की भी हो, उनको स्मारकों में दिलचस्पी है दिखाने के लिए, आम्बेडकरी संघर्ष में कोई दिलचस्पी नहीं है। एक तरह से कई सारे स्मारक बनाकर आम्बेडकरी संघर्ष को दफनाना ये कांग्रेस और बीजेपी की संस्कृति रही है। लेकिन आप देख रहे हैं कि मुंबई में आम्बेडकरी स्मारक, उसको भी छः साल हो गए, वो आज तक पूरा नहीं हुआ। उसी तरह ये भी स्मारक की वही कहानी है कि इसको भी पाँच छः साल हो गए, अनाउंसमेंट तो करते हैं लेकिन वो आज तक पूरा नहीं हुआ। अब वहाँ का बजट और इस समय का बजट, इसमें भी फ़र्क आएगा। और इसीलिए ये स्मारक बनाने की जो राजनीति है, ये कोई कल्चरल विरासत ये समझकर नहीं स्मारक बना रहे। ये स्मारकों के पीछे आम्बेडकरी आंदोलन को एक दफनाने का भी कोशिश होता है। ये भी आम्बेडकरवादी लोगों ने समझने की ज़रूरत है।
सर, जिस तरह से राम मंदिर बनाते वक्त लोगों से डोनेशन लिया गया, क्या ऐसे स्मारकों के लिए हम लोग आम्बेडकर अनुयायी से डोनेशन लेके वो स्मारक खड़ा नहीं कर सकते? इसके लिए आप किस तरह से पहल करेंगे?
एक्चुअली अभी अम्बेडकरवादी लोगों ने सरकारों के ऊपर डिपेंड रहना ही छोड़ देना चाहिए। मैं दो दिन पहले हम लोगों ने एक बुद्धा बैंक का निर्माण किया, एक ही मीटिंग में छः करोड़ रुपए इकट्ठे हुए। ऐसा नहीं कि बाबा साहब के अनुयायी लोग पैसा इकट्ठा नहीं कर सकते, अगर वो मन में चाहे तो इस तरह की कोशिश खुद कर सकते हैं, लेकिन ये सरकार नहीं होने देगी, क्योंकि सरकार ना अपने पैरों पे आप लोगों को खड़े होने देगी ना चलने देगी। यही सरकार का एक नीति होता है, ताकि उनको इस समुदाय को एक वोट बैंक के रूप में इस्तेमाल करने के लिए आपको ये स्मारक देंगे, हिंदू मिल का देंगे, इसी तरह के वादे करना ये सरकारों का काम है। जी।
अ, सर, म, जी व्यवस्था करण्यात आली पोलीस डिपार्टमेंट अ, तर्फे, तर साधारणतः म, आज अ, तुमच्या संभाजीनगरमध्ये, औरंगाबादमध्ये अ, किती जनसमुदाय अपेक्षित आहे?
नमस्कार, मी ए सी पी शिंदे. माझ्या सिटी डिव्हिजनच्या बेगमपुरा पोलीस स्टेशन अंतर्गत या विद्यापीठ गेट समोर हा नामविस्तार दिनाचा कार्यक्रम दरवर्षी होत असतो. दरवर्षी येथे फार मोठ्या संख्येने भीमसैनिक अभिवादन करण्यासाठी येत असतात आणि सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारापर्यंत येत असतात. त्यामुळे आम्हालासुद्धा त्या दृष्टीने नियोजन करावं लागतं आणि या नियोजनासाठी आम्ही कालच बंदोबस्त लावून बंदोबस्तची हजेरी वगैरे घेऊन सर्व ब्रिफिंग मी सर्व स्टाफला केलेलं आहे आणि कोण कशा पद्धतीने बंदोबस्त करावा लागेल त्याबद्दलचं सर्व सूचना दिलेल्या आहेत आणि आज सकाळी सहा वाजल्यापासून बंदोबस्त लागलेला आहे.
साधारणतः किती कर्मचारी या बंदोबस्तात अ, सामील झालेले आहेत?
या बंदोबस्तासाठी आमचे आदरणीय डी सी पी नितीन बगाटे साहेब इन्चार्ज आहेत आणि त्यांच्या अंडर आम्ही तीन ए सी पी, जवळजवळ वीस पी आय, साठ P S I, P S I A P I, तीनशे कर्मचारी आणि दोनशे होमगार्ड एवढा फार मोठा बंदोबस्त या ठिकाणी आम्ही लावलेला आहे. या ठिकाणी येणारे पब्लिकला काही त्रास होऊ नये सर्वसामान्य, याची आम्ही दक्षता घेत आहोत आणि त्या दृष्टीने जर वाहनं आतमध्ये आले तर त्या वाहनांमुळे गर्दी होऊन ट्रॅफिक जाम होते, लोकांना त्रास होतो, म्हणून आम्ही सकाळपासून वेगवेगळ्या चारी बाजूला ब्लॉकिंग पॉईंट नेमत आहोत आणि त्या ब्लॉकिंग पॉईंटमधून आम्ही शक्यतो फार महत्त्वाच्या असल्याशिवाय वाहनं आत जाऊ देत नाहीत. त्या ब्लॉकिंग पॉईंटला आम्ही वाहनं अडवतो आणि त्याच्या बाहेर वेगवेगळ्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली, त्या ठिकाणी ती वाहनं पार्क केले जातात आणि आतमध्ये आपण पाहिलं असेल तर फार मोठ्या प्रमाणात दुकान वगैरे लागलेले आहेत. ते दुकानसुद्धा रस्त्याच्या कडेला अस्तव्यस्त लागू नये मध्ये आणि ट्रॅफिकचा प्रॉब्लेम येऊ नये, त्यासाठी आम्ही रात्रीच त्यांना नियोजन करून जागा दाखवून दिलेली आणि व्यवस्थित शिस्तीत एका बाजूला लागतील याची काळजी घेतलेली, जेणेकरून रस्ता थोडा मोकळा होईल. आणि दोन्ही बाजूला रस्त्याच्या आम्ही लावू दिलेले आहे, परंतु मधीसुद्धा काही जण आग्रह करतात दुकानं लावण्याच्या, ते आम्ही लावू देत नाही की जेणेकरून ट्रॅफिक जाम होऊ नये म्हणून.
साधारणतः किती लोक अपेक्षित असतात दरवर्षी आणि यावर्षी किती लोक अपेक्षित आहेत?
साधारण इथे येणारा मॉब हा मुव्हिंग मॉब असतो. येतात बरेच जण दर्शन करून थोडं थांबून जातात, त्यामुळं ॲट अ टाईम फार मोठा मॉब नसतो. परंतु तरी दिवसभरात जर म्हटलं तर जवळजवळ दोनशे दोन ते अडीच लाखापर्यंत मॉब हा येऊन जातो. आणि यात सकाळी सहा वाजल्यापासून जरी रात्री बारा वाजेपर्यंत असेल तरी संध्याकाळी चार ते दहा या वेळेमध्ये जास्तीत जास्त
लोक येतात.
लोक येतात. म्हणजे त्यावेळेस ॲट अ टाईम पन्नास ते साठ हजार पब्लिक येथे दिसून येईल ॲट अ टाईम. तर त्यावेळेस गर्दीचं जास्त नियोजन करावं लागतं. याच्यामध्ये काही धक्काबुक्की होऊ नये, कोणी व्यसन करून कोणाला काही त्रास देऊ नये, महिलांची छेडछाड होऊ नये, कोणाचं पिक पॉकेटिंग होऊ नये, या दृष्टीने आम्ही दक्षता घेत आहोत.
सर, हा प्रश्न तर तुमच्यासाठी नाही आहे, पण तरी देखील मी हे विचारतोय, महानगरपालिकेमार्फत शौचालयाची कुठकुठे व्यवस्था करण्यात आली आणि महिलांसाठी वेगळे, पुरुषांसाठी वेगळे, असे कुठल्या कुठल्या पॉईंटला करण्यात आले, याबद्दल काही माहिती आपल्याकडे आहे?
नाही, याबद्दल तर काही माहिती नाही, परंतु आहेत महानगरपालिकेवाले पण या सेवेत आहेत, त्यांनी ती व्यवस्था केलेली असेल, परंतु त्याचं ॲक्च्युली लोकेशन मला माहीत नाही माहिती नाही.
त्याची तुम्हाला लोकेशनची माहिती देण्यात येईल.
हां, Thank you.
चला, खूप खूप धन्यवाद.